मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या रॉयल लाईफ विथ पेट्स या यूट्यूब चॅनलवर. सर्वांचे परिचयाचे एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे, सूरज पुजारी, ज्यांची मुलाखत आपण यापूर्वीसुद्धा घेतली होती. त्यावेळी त्यांच्याकडं महाराष्ट्रामध्ये सध्या एक टॉप स्टड किंवा महाराष्ट्रामध्ये ज्यांना अतिशय चांगला रिझल्ट दिला तो नर आहे गेम चेंजर. आणि त्या गेम चेंजरची ज्यावेळेला सुरेश पुजारी दादा दादांकडे होता गेम चेंजर, त्यावेळेला आपण त्यांची एक छोटी मुलाखत घेतली होती. शन्नूसुद्धा होती त्यावेळेला सुरेश दादांकडं. आता सध्या त्यांनी गेम चेंजर पुढे सेल आउट केला आहे. आज एक छोटंसं निमित्त साधून आपण इथं आलो आहे. निमित्त असं होतं की माझ्या घरची एक फिमेल आहे, आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये सर्वांना माहीत असेल, ॲपेस्टिक फिमेल लाडली, तिची सख्खी बहीण माझ्याकडे आहे आणि ती मेट करण्यासाठी आपण सुरेशदादांकडे आलो होतो. त्यांच्याकडं एक अमेरिकन इम्पोर्ट अतिशय देखणा एकदम तगडा श्वान त्यांनी आपल्या महाराष्ट्रात सर्वांसाठी उपलब्ध केला आहे स्टडसाठी. तर रॉनकडून फिमेल मेट करण्यासाठी आज मी सुरेशदादांकडे आलो होतो. सध्या ते कराड भागात राहायला होते, प्रॉपर कराडमध्येच होते, पण आता थोड्या दिवसांसाठी ते कर्नाटक हद्दीत आलेत, म्हणजे माझ्या गावापासून एक जवळजवळ चाळीस किलोमीटर नागराळ या गावी राहायला आलेत. तर दादा, पहिल्यांदा तुमचं मी आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा सर स्वागत करतो.
नमस्ते.
तर तुम्ही आता सध्या महाराष्ट्रामध्ये दोन श्वान आणलेत आपल्याकडं स्टडसाठी, एक आपला अमेरिकन इम्पोर्ट रॉन, त्याचबरोबर आणला आहे रँगोसुद्धा तुम्ही आणला.
हो. हम्म. रँग
तर श्वान महाराष्ट्रात कधी आणले, त्यांची ब्लड लाईन कशी आहे, यांचा पंजाबमध्ये परफॉर्मन्स कसा होता, बाहेर देशामध्ये परफॉर्मन्स कसा होता?
हा ते आमचे मित्र आहेत हरमोल संघा म्हणून, ज्यांनी रेंज रायनो हे श्वान महाराष्ट्रात दाखल पंजाबमध्ये दाखल केलेले, त्यांच्याकडनं हा श्वान आपल्याला आलेला.
हम्म. हम्म. हम्म.
तर हा ते बाहेर त्यांनी एक आठ दहा महिन्याचं पिल्लू असताना घेतलेलं.
हम्म.
त्यानंतर महाराष्ट्र पंजाबमध्ये आल्यावर त्यांनी चांगला परफॉर्मन्स त्यांनी केलेला.
हम्म.
तर नॉर्मल जरा थोड्याशा इंजरीमुळं त्यांनी परत श्वान हा पळवलं नाही.
बरं
परत ह्या वर्षी परत हा श्वान पंजाबला जाणार आहे, थोड्या दिवसात जाणार आहे हा पंजाबला श्वान.
बरं. किती वय आहे आता सध्या?
ह्याचं आता एक पावणे तीन वर्षाच्या आसपास कुत्रा आहे हा.
हां.
हा ह्याचं नाव रँगो म्हणून आहे पेडिगिरीवर, पॅडसी सिसाबात आणि खालून चांगल्या एकदम तगड्या लाईनचा श्वान आहे हा.
हां.
आणि दुसरा आपण
काय कलरमध्ये पिल्लं टाकतोय आणि स्टड फी वगैरे किती ठेवले ते?
ह्याची आपण स्टड फी दहा हजार रुपये अनाऊन्स केलेली, आपण काय जास्तच फी ह्याची ठेवली नव्हती.
हां. बरं.
आणि चांगल्या कलरमध्ये पिल्लर होत, तांबडी पांढरी तांबडी अशा कलरमध्ये चांगले पिल्लं प्रो प्रोड्यूस करतो आपण.
बरं. तर सर्व महाराष्ट्रालाच माहिती आहे, त्याचबरोबर पंजाबमधील एक चॅम्पियन श्वान ज्याचं नाव आहे रॉन, हा कधी आणला आहे, ह्याचा परफॉर्मन्स पंजाबमध्ये कसा होता आणि स्टड फी वगैरे कशी काय काय?
हा श्वान आपण फेब्रुवारी मार्चमध्ये दोन वर्ष पूर्ण होतील या श्वानाला महाराष्ट्र दाखवून.
हम्म.
आत्तापर्यंत आपण ह्याच्याकडनं एक महाराष्ट्रातल्या तीस एक फिमेल मेट केल्यात महाराष्ट्रातल्या, त्यातल्या पंचवीस फिमेलला ह्याच्याकडून पिल्लं झालेली आहेत.
बरं. पिल्लं झालेत. हं.
म्हणजे एक प्रोड्युसिंगचं प्रमाण ह्याचं चांगलं आहे.
हं.
आता बऱ्याच मेलचं कसं असतंय की बाबा सुरुवातीला मेल आणला की माद्या फेल जाण्याचं प्रमाण ही जास्त असते, तसं ह्याच्याकडनं तसं काही नाही आहे.
फेल जाण्याचं प्रमाण आहे. हं. हं. हं.
आणि आपण हा मेल एकदम पंजाबमध्ये सगळ्यात मोठ्या रेसचा तग मोठ्या रेसचा विनर आहे शॉन.
विनर आहे. हं.
दोनशे सोळा शॉनात ह्यानं सगळे तब्बल सगळे चॅम्पियन शॉन हरवून ह्यानं फर्स्ट प्राईज bullet number bullet prize जिंकलेला हा शॉन.
पहिला नंबर केला होता. हां.
आणि त्यानंतर आपण एक आणि सर्व चांगले शॉन हरवलेले त्याचा परफॉर्मन्स बघून आपण शॉन हा घेतलेला.
बरं.
आणि अमेरिकेत आपलं अमेरिकन लाईनचं आपल्या महाराष्ट्रात गरमीचं वातावरण आपल्या महाराष्ट्रात जास्त असल्यामुळं अमेरिकन श्वानांचा सक्सेस आहे जास्त, सक्सेस रेट अमेरिकन श्वानाचा सक्सेस रेट जास्त आहे, त्यामुळं आपण हे श्वान दाखल केलेला महाराष्ट्रात.
हं. सक्सेस चांगला आहे. बरं. बरं.
आणि आपण त्यावेळेला ह्याची पिल्लं बिल्लं सगळी बघूनच आपण हे श्वान दाखल केलेला.
बरं. आता महाराष्ट्रामध्ये सर्वात वय मोठ्या वयाची पिल्ले किती आहे त्याची, म्हणजे काय वय आहे सध्या?
महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी सतरा सतरा ते अठरा महिन्याची पिल्लं त्याची.
बरं. आणि पंजाबमध्ये आता काय पिल्लं पळायला सुरुवात आहेत का याची?
हां, पंजाबमध्ये गेल्या वर्षी बी पिल्लांनी दुसरा तिसरा असे नंबर केलेले होते, तर जास्त आपण ॲडव्हर्टायझिंगच्या नादाला लागत नाही.
बरं. काय कलरमध्ये पिल्लं टाकतोय?
वाघा पांढरा वाघा, परत काळा पांढरा,
हं. बरं.
ब्ल्यू, तांबडे पांढरे तांबडे, पूर्ण पांढरा व्हाईट पिल्लं बियाला होत्यात.
बरं, म्हणजे बऱ्यापैकी सगळेच कलर टाकतोय. बरं.
शेवटी लाईनवर डिपेंड असते, दोन्हीच्या लाईनच्या ह्यातनं चांगली पिल्लं प्रोड्युसिंग होत आहे.
डिपेंड आहे. पिल्लं चांगले पिल्लं चांगले प्रोड्यूस करेल. आता सध्या तुम्ही म्हणाला की ॲडव्हर्टायझिंग, मी म्हणतो ॲडव्हर्टायझिंग हा विषय पहिला आपण थोडा मागं ठेवूया. पण महाराष्ट्रामध्ये आता आपण बघतो की चढाओढ सुरू आहे, इम्पोर्ट मेल आणणं, त्यानंतर स्टड फी, काय गोष्टी, म्हणजे मी म्हणतो एखादा आपण चांगला श्वान, एखादा इम्पोर्टचा श्वान आणला, तो खर्च महाराष्ट्रात निघतोय का?
हम्म. हम्म.
किंवा कॉम्पिटिशन जर बघायला गेलं, बरेच लोक आपले ॲडव्हर्टाईज पण करत असतात आपलं पण. हां चला, मी काय म्हणतो, प्रत्येकानं पैसे लावले तर आपापल्या श्वानाची प्रत्येकजण ॲडव्हर्टाईज करत असतो. पण यात सुद्धा आपण बघितलं की काहींचे रेट तोडातोडीचे पण प्रकार चालू आहेत महाराष्ट्रामध्ये.
हो, भरपूर प्रमाणात.
मी काय म्हणतोय, हां तुम्हाला श्वान घेताना पैसे लावायलाच लागतात, पण जर तुमच्या श्वानाकडे चांगल्या फिमेल मेट होत असतील, त्याचा रिझल्ट निघत असेल पुढं भविष्यात, तर थोडंफार महाराष्ट्रातील जे आपले म्हणजे नवीन मित्रमंडळी या क्षेत्रात पडणार आहेत, ज्यांच्या फिमेल मेट करायचे आहेत, त्यांना पण थोडीफार सवलत देणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं पण असतं. पण त्यातसुद्धा काही जणांचं मी बघितलं की मेटिंगची रेट कमी जास्त करणे, पिल्लावर माझ्या मेट करणे, या गोष्टी आपल्या आपल्या रिलेशनवर चालतात. असं मला म्हणायचं नाही की प्रत्येकाने आपला श्वान विकत आणला आहे.
बरोबर.
या बाबतीत काय बोलायचं आहे का तुम्हाला?
बरोबर. अ, कसं आहे माहिती आहे का, महाराष्ट्रात आता एक ही झाले लोकांचा एक ट्रेंड आलाय की बाबा माझा अमका श्वान तमका श्वान, प्रत्येकजण प्रत्येकाचं श्वानाचं कौतुक करणार, याबाबत काय प्रियच आहे.
हम्म. हम्म. प्रत्येकाला आपला श्वान प्रियच असतोय. हां.
फक्त जी काय तुम्ही माहिती सांगताय त्यात काय तर तथ्य असावं.
हम्म.
जसं की आता आम्ही स्पष्ट सांगतो की आमच्या श्वानाची पिल्लं आत्ता चालू सीझनला पिल्लं नंबरात आहेत.
बरोबर. हम्म. हम्म.
टॉप रिझल्टचा बादशाह, मेटिंग किंग अशा पदव्या देत सुटतात लोकांनी.
हम्म. हम्म. बरोबर.
पंजाब चॅम्पियन म्हणजे अं, एखाद्या रेसला पहिला नंबर केला म्हणजे पंजाब चॅम्पियन झाला असा काय अर्थ होत नाही.
पंजाब चॅम्पियन असं नाही आहे. बरोबर आहे.
त्याला काहीतरी मोठी डर्बी जिंकली पाहिजे चांगली आणि चांगला त्यांच्या इथं जी चांगले नंबर केले पाहिजेत.
बरोबर. हम्म.
बाबा एका एखाद्या रेसला फर्स्ट नंबर केला आणि माझा चॅम्पियन श्वान असं म्हणू नये शक्यतो लोकांनी असं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि मेटिंगचं म्हणा गेला तर लोकांना असं वाटतं की यांना नुसतं आपलं पैसे अं, भेटतात चांगले मेटिंगचे.
हम्म.
खरं तसं काय नसतं. ज्या ज्या घरी स्टडचे श्वान आहेत त्याला माहीत असतं की बाबा ह्यांचा डेलीचा खर्च काय आहे.
बरोबर. डेलीचा खर्च किती आहे? दोन्ही बाजू पण तसं बघायला गेलं तर आपण बघायला पाहिजे. म्हणजे एक एक वेळेला मी बघतोय की काहींनी श्वानांचे पैसे पण चांगले कव्हर केले, म्हणजे ज्यांनी स्टडचे मेल घेतले.
हम्म. हो हो हो.
आणि काही लोक असे आहेत की एक एक दोन दोन वर्ष घरी जरी नर असला तर त्याचे पैसे कव्हर होत नाहीत.
हम्म. हो, कवर
समोरचा माणूस पण एक एक वेळेला फसवाफसवी पण होते. म्हणजे एक एक वेळेला आपण असं होतं की पिल्लावर जरी मादी मेट केली तर समोरचा माणूस पिल्लवून सुद्धा नर मालकाला सांगत नाही, किंवा असं होतं की बाबा पहिल्या चॉईसचं पिलू द्यायचं असते.
शंभर टक्के. हम्म. सांगत नाही किंवा पिल्लं झालेलं आहे. हम्म.
उदाहरणं घडलेले आहेत.
हो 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 शंभर टक्के.
म्हणजे आता कसं आहे, सोशल मीडिया थ्रू मी आता बऱ्यापैकी ॲक्टिव्ह आहे, माझ्याकडे पण ग्रेहाऊंड आहेत.
हम्म.
मला बऱ्याच जणांचा फोन येतात की अशा जर आपण मादी मेट केली होती आणि आपल्याला पहिलं पिल्लू चॉईस द्यायचं होतं, पण त्या समोरच्या माणसानं आपल्याला पहिली पिल्ल्याची चॉईस दिली नाही, किंवा बाबा सांगताना एक स्टेट बी सांगितली होती, देताना मग ही अर्धीच दिले, किंवा पिल्लं मेली, काय काय बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम येतात.
शंभर टक्के. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे कसं आहे, यात नर ठेवणाऱ्याचं पण नुकसान आहे, मादी मालकांनी पण समजून घ्यायला पाहिजे.
शंभर टक्के. हो, मादी मालकांना कसं वाटतंय की बाबा यांनी एवढी फी घेतली, तेवढी फी घेतली, ह्याच्या मागं त्यांनी बाबा किती अं, श्वानाला खर्च करतात, काय लाईनचा श्वान दाखवतात.
बरोबर आहे. पहिला विषय कसा असतो, वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्हाला सहजासहजी कोणच पंजाबमधला नर असा सहज देणार नाही, बरोबर आहे.
हो, वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. असं सहज कोण देत नाही. आता आपण
कमीत कमी दीड दोन लाख रुपये तर सहजासहजी इम्पोर्ट नरांची किंमत आहे कमीत कमी.
कमीत कमी दीड दोन लाख रुपये आहेत.
हां
आणि आपण शक्यतो नर जे आणलेत एकदम ए ग्रेडमधले टॉप क्लास नर दाखल केल्यात महाराष्ट्रात आतापर्यंत भरपूर.
हां हां चांगलं. बरोबर आहे.
म्हणजे एक कमीत कमी एक आपण आतापर्यंत पंधरा ते अठरा अठरा एक श्वान दाखल केलेत पंजाबमधून महाराष्ट्रात.
बरोबर. पंजाब पंजाबवरून. हां
त्यातल्या त्यात सगळ्यात टॉपच खरेदी केल्यात सगळ्या.
हां हां
आता वैयक्तिक माझं म्हणाय गेला तर आहे, अं, वैयक्तिक म्हणाय गेलं तर आपण गेम चेंजर दाखल केलता, तब्बल चार लाख सत्तर हजार रुपयाला गेम चेंजर आपण खरेदी केलता.
हां बरोबर. हां
त्यानंतर हा श्वान साडेपाच लाख रुपयाला खरेदी केलता.
बरोबर आहे.
तर ह्याच्या मागं आम्ही जी इन्व्हेस्टमेंट करतो ती कुठं तर आपल्या महाराष्ट्रात लाईन चांगली तयार व्हावी, हे जर रोजचा डेलीचा बाबा अं, जी रुटीन आहे तो चांगला श्वान आपल्यापाशी राहील, चांगली प्रोड्युसिंग तयार करेल.
हां बरोबर आहे. कसं आहे, चांगलं प्रोड्यूस करायसाठी श्वान मेंटेन ठेवणं पण महत्त्वाचं आहे.
हो
इम्पोर्ट श्वान म्हणजे कसं आहे, शेवटी विदेशी.
हो हो
आपल्या इथं महाराष्ट्रात ग्रेहाऊंड तशी ब्रीड बघायला गेली तर आपली भारतीय जातच नाही आहे, बाहेर जात आहे.
हो भारत जात नाही.
मी काय म्हणतो, इंडियन श्वान असला तर एक विषय वेगळा, तो आपल्या वातावरणात ॲडजस्ट होतोय, आपल्या जो डाएट आहे, खाणंपिणं जे आहे त्याला थोडाफार ॲडजस्ट होऊन जातोय.
हो हो शंभर टक्के.
पण जे आपण बाहेरून श्वान आणतोय म्हणजे इम्पोर्ट जो करतोय आपण श्वान, त्याचं बाहेरचं डाएट वेगळं असतोय. इथं आणल्यानंतर जर आपल्याकडलं त्याचा परफॉर्मन्स करून घेणं किंवा त्याच्या मेटिंग करून घेणं, माझ्या फेल जाऊ नयेत म्हणून त्याचे सप्लिमेंट असतील, त्याचा रोजचा व्यायाम असेल, त्याचा रोजचा जो खुराक आहे तो सुद्धा भरून काढणं पण तितकंच महत्त्वाचं असते.
शंभर टक्के आपलं शंभर टक्के हे सगळं केल्याशिवाय ही नाही. त्यामुळे मेटिंगचं श्वान सांभाळायचं एवढं बी सोपं काम नाही.
सोपं नाही आहे, बरोबर आहे.
आणि बरेच श्वान आहेत असे की बाबा महाराष्ट्रात आल्यात, त्यांचा कुठल्या श्वानाचा रिझल्ट येतो, कुठल्या श्वानाचा रिझल्ट येत नाही.
हां. हम्म.
काय काय फिमेल चांगल्या लाईनचे कॉम्बिनेशन बी मॅच होणं तेवढं गरजेचं आहे.
गरजेचं असतं. हम्म.
की बाबा असं नाही की बाबा एक पन्नास फिमेल मेट केल्यात आणि पन्नासच्या पन्नास माझ्यामधले एका फिमेलचं पिल्लू पळत नाही, असे बी नर एक आहेत.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
खरं मॅचिंग कॉम्बिनेशन होणं महत्त्वाचं आहे. ही लाईन ती मॅ लाईन मॅच होऊन.
सध्याच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर काय कॉम्बिनेशन महाराष्ट्रात चालू शकते?
महाराष्ट्रात कॉम्बिनेशन म्हणजे आयरिश अमेरिकन ही आहेच.
हम्म.
अमेरिकन अमेरिकनचा बी रिझल्ट चांगला येतोय.
हम्म, बरं.
परत I Irish आयरिशचा बी रिझल्ट चांगला येतोय. अमेरिकन कसं आहे, दोन्हीत लाईनमध्ये एक कमीत कमी दोन ते तीन जनरेशनचा जर गॅप असेल ना तर सक्सेस रेट चांगला येतोय.
हम्म. चांगला येतोय. हम्म.
सक्सेस म्हणजे पिल्लं पळायची शक्यता जास्त आहे.
हम्म.
म्हणजे इन ब्रिडिंग करण्यापेक्षा लाईन ब्रिडिंगमध्ये जर झालं तर ब्रिडिंग ते चांगलं होऊ शकतं महाराष्ट्रात.
हम्म. चांगलं होऊ शकतं. तर सुरेश दादा, आता सध्या रॉन तुमच्याकडे आहे, इथं महाराष्ट्रात आपण दाखल केला आहे, किंवा तुम्ही आता सध्या जरी कर्नाटक बाउंड्रीत जरी असला तरी पण महाराष्ट्राला एकदम क्लोज बाउंड्री आहे.
हो, जवळच.
म्हणजे असं नाही की मला वाटते आता आमचा कोल्हापूर जिल्ह्यापासून किती अंतर असेल तरी?
कोल्हापूरपासनं एक पन्नास ते पंचावन्न किलोमीटर आहे अंतर.
मित्रांनो, ही संधी एकदम चांगली आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात सध्या बघायला गेलं तर आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात तर काही इम्पोर्टचे श्वान नाही आहेत मीटिंगची, म्हणजे जवळपास नाही आहेत, बऱ्यापैकी सगळे इंडियन श्वानच आहेत. आम्हाला सातारा कराड भागातच तुमच्या इकडे जायला लागतं. तर अतिशय चांगला ए ग्रेडचा श्वान आहे, अमेरिकन इम्पोर्ट श्वान आहे, रफटप आहे, पंजाबमधला चॅम्पियन श्वान आहे. पंजाबमध्ये जी मोठी डब्बी होती बुलेट त्याने जिंकले. चांगल्या पिल्लंसुद्धा प्रोड्यूस करतोय हा सध्या. दादा, तुमचं हे लोकेशन काय आहे प्रॉपर?
हे आमचं गाव महाराष्ट्रपासनं एक बॉर्डरपासनं एक पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरमध्ये आहे गाव.
हां.
तर आपल्या गावाचं नाव नागराळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव मध्ये येते. आणि असं लोकांना जास्त वाटतं बाबा कर्नाटकमध्ये नर म्हणजे लय लांब आहे, लय लांब आहे. तसं काही नाही अंतर.
हां.
ज्याला माणसाला क्वालिटी नर पाहिजे, एकदम प्रोड्युसिंग मेल, ज्याला म्हणजे चांगलं प्रोड्युसिंग करायचं आहे, पुढं पिल्लं चांगल्या लाईनची पिल्लं तयार करायची आहेत, त्या लोक आता आम्ही इथून पंजाबला जायचो चांगले नरमेट करायसाठी.
हां. भविष्यात चांगले पिल्लं ठेवायचे आहेत. बरोबर.
आणि हे काय अंतर लय मोठं नाही डिस्टन्स, तर लोकांचा एक भ्रम होतो की बाबा कर्नाटकमध्ये नर आहे म्हणलं लय लांब आला. म्हणजे प्रत्येकाला आता मी गेम चेंजर होता तेव्हा बी आपण पहिला गेम चेंजर कर्नाटकमध्ये दाखल झाला होता. परत ना माझं इथलं काम झाल्यानंतर ना परत कुत्रा महाराष्ट्रात घेऊन गेलेलो दुकान.
कर्नाटक वाटलं की म्हटलं की लोकांना वाटतं की भरपूर अंतर जास्त आहे.
हां, कर्नाटकवाल्याला अंतर जास्त असं वाटतं, तसं काही नाही.
हां, अंतर जास्त आहे, तर असं काही नाही आहे. तर बघा, एकदम जवळ आहे आपल्या महाराष्ट्राच्या बाउंड्रीपासून. मला आमच्या इचलकरंजीपासून एक जवळजवळ फक्त पंधरा ते वीस किलोमीटरवरचं अंतर आहे सुरेशदादांचं. आणि आपण फिमेल मेट करण्यासाठी सुरेशदादांकडे आलो इथं आणि फिमेल मेटसुद्धा केले. अतिशय साईज चांगले, ब्लड लाईन चांगले आहे, कलर मार्किंग पिल्लं चांगली टाकतोय. सुरज, तुमचा नंबर एकदा शेअर करा.
माझा सत्याहत्तर सहाशे नव्वद सत्तावीस पाचशे पंचावन्न हा माझा नंबर आहे.
स्टड फी अंदाजे काय सांगू शकता का, सिंगल डबल मीटिंग?
स्टड फी आपण पंधरा हजार रुपये सिंगलची घेतोय आता चालू कंडिशनला आणि डबलची पंचवीस हजार रुपये फीज घेतोय आपण.
ओके.
आणि असं काय नाही की बाबा डबलच नरमेट करायला लागतो. आपल्या नराचं वैशिष्ट्य आहे, आपल्या नराला सिंगल मेट करून बी दहा दहा अकरा अकरा पिल्लाचं बी पिल्लं झालेलं आहे. असं काय नसतं की बाबा डबल मेटिंग केलं म्हणजे पिल्लं जास्त होते, असं काय नाही. एकदा जरी मेटिंग केलं, दिवस प्रॉपर फिमेलचा असला चांगला तर पिल्लं ही शंभर टक्के होतात.
हं. चालेल. तर म्हणजे अनेक मुद्दा चांगला दादाने सांगितला की आता बऱ्याच जणांचा फोन येत असेल की दादा डबल मादी मेट करूया किंवा सिंगल. जर तुम्हाला प्रॉपर दिवस माहीत असेल तरीसुद्धा फिमेलला मला वाटतं सिंगल मीटिंगमध्ये सुद्धा चांगली पिल्लं होतात.
हो, सिंगल मटे मेटिंगमध्ये चांगली पिल्लं होतात.
म्हणजे असं काही काउंटचा पण विषय येत नाही. सिंगल मीटिंगमध्ये समजा जर तुमचा एक मिनिट दीड मिनिट जरी लॉक असेल फिमेलला व्यवस्थित तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही आहे.
हो,
दादांनी नरसुद्धा अतिशय चांगला मेंटेन ठेवला आहे. जर कोणाला आपल्या घरच्या फिमेल येणाऱ्याकडून मेट करायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट सुरेशदादांनी संपर्क करा. मी स्क्रीनवर सुरेशदादांचा नंबर देतो. धन्यवाद दादा.
Thank you.